आझाद हिंद नेचर आर्मीच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या झाडांचा श्वास करा मोकळा या मोहिमेची सुरुवात झाल्याची घोषणा महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली आहे. यावेळी कोल्हापूर महापालिकेचे आयुक्त के मंजुलक्ष्मी, उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, आझाद हिंद नेचर आर्मीचे अध्यक्ष राहुल मगदूम उपस्थित होते. आझाद हिंद नेचर आर्मीतर्फे सुरू करण्यात आलेल्या झाडांचा श्वास करा मोकळा या मोहिमेची सुरुवात झाल्याची घोषणा महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते ताराबाई गार्डन इथं करण्यात आली आहे. माणूस आपल्या व्यथा सांगू शकतो, पण झाड आपली व्यथा सांगू शकत नाही. अशा झाडांच्या व्यथा समजून घेणारी माणसं आपल्यामध्ये आहेत. झाडांचा श्वास करा मोकळा या मोहिमेमागची त्यांची भूमिका आणि भावना अत्यंत महत्त्वाची आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पाच लाख झाडांना आळे करण्याच्या मोहिमेला आम्ही सरकार म्हणून पाठबळ देऊ आणि ही मोहीम यशस्वी करू, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले. जमिनीमधील भूजल पातळी वाढवण्याचा या माध्यमातून प्रयत्न करू. निसर्गाचा समतोल ढासळतोय, तो सावरणं गरजेचं आहे. आझाद हिंद नेचर आर्मी यांनी नियोजनबद्ध पद्धतीनं पुढील काम करावं, आम्ही सोबत आहोत. या प्रसंगी कोल्हापूरचा पारा एक्केचाळीस अंश ते पुन्हा छत्तीस अंश करणं ही पर्यावरण चळवळ सुरू केली आहे. आमची संकल्पना अशी आहे की एका झाडाला आळे करून त्या माध्यमातून झाडाच्या बुंध्यामध्ये दिवसाला शंभर लिटर पाणी मुरेल आणि पन्नास दिवस पाऊस पडेल अशा हिशोबानं यावर्षी अडीच लाख कोटी लिटर पाणी जमिनीत मुरवून तापमान वाढ रोखण्याचा प्रयत्न करू. तसंच कोल्हापूर जिल्ह्यातील भूजल पातळी वाढवण्याचाही प्रयत्न असेल, असं आझाद हिंद नेचर आर्मीचे अध्यक्ष राहुल मगदूम म्हणाले. या कार्यक्रमाला उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, उपायुक्त राहुल रोकडे, सुहास वायंगणकर, नंदकुमार सूर्यवंशी, ललित गांधी, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षदीप घाट, आझाद हिंद नेचर आर्मीचे ट्रस्टचे पारितोष उरकुडे, वृषाली मगदूम, अपर्णा पाटील, नितीन कांबळे उपस्थित होते. सायली वाडकर यांनी सूत्रसंचालन तर आभार प्रदर्शन जे आर भरमगोंडा यांनी मानले.